नमस्कार, आपण पाहताय the Konkan news. Panvel महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुका दोन हजार सव्वीस प्रचार सुरू झाला असून मनसे खारघर शहर राजगड मध्यवर्ती कार्यालयात प्रभाग क्रमांक सहाचे अधिकृत उमेदवार कोमल मधुकर देहाडे, नंदू कचरू वारुकसे, ॲडव्होकेट बालेश भोजने यांचा शाल तुळस देऊन महाराष्ट्र सैनिक गणेश विठ्ठल बनकर यांनी मान सन्मान केला. त्याचबरोबर निवडणुकी संदर्भात चर्चासत्र करण्यात आले. तसेच महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करा असे आवाहन गणेश विठ्ठल बनकर यांनी खारघरमधील मतदार नागरिकांना केले.
नमस्कार, मी गणेश विठ्ठल बनकर, राजसाहेब ठाकरेंचा कडवट महाराष्ट्र सैनिक. दोन हजार सव्वीसच्या ज्या महानगरपालिकेच्या निवडणुका लागलेल्या आहेत त्याच्यामध्ये आमच्या राजसाहेब ठाकरेंनी महाविकास आघाडीचे घटक पक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे मशाल, शरद पवार साहेब यांचे तुतारी आणि शेकप असे घटक पक्ष यांना उमेदवारी जाहीर केलेली आहे. मी नागरिकांना नम्र विनंती करतोय की आपण बहुमताने विजय करा येत्या पंधरा तारखेला निवडणुकी मतदान करून. मला एवढंच सांगायचंय की जे इथले मूलभूत प्रश्न आणि लोकांच्या समस्या, नागरिकांच्या समस्या आम्ही मनसेच्या माध्यमातून बरेचसे सोडवलेले आहेत. हॉस्पिटलचे प्रश्न आहेत, तलावाचे प्रश्न आहेत, पाण्याचे प्रश्न आहेत, मैदानाचे प्रश्न, असंख्य प्रश्न आहेत. इथला कोपरा ब्रिजचा प्रश्न आहे, तलावाचा प्रश्न आहे, आम्ही आमच्या मनसेच्या माध्यमातून सोडवलेला आहे. पण पुन्हा एकदा सांगतो, जे आमचे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत त्यांच्या खांद्याला खांदा लावून येणाऱ्या निवडून आल्यानंतर आम्ही अजून राहिलेले जे प्रश्न आहेत नागरिकांचे ते सोडवण्याचा प्रयत्न करू. आपण या आमच्या उमेदवारांना सगळ्यांना बहुमताने विजयी करा, इतकं सांगू इच्छितो. तूर्तच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.